आणि याच प्रकरणासंदर्भातली एक महत्त्वाची अपडेट, सैफवर हल्ला करणारा हल्लेखोर दादरच्या कबूतरखाना या परिसरात पाहायला मिळालाय. तपासात एका दुकानातून मोबाईल इयरफोन खरेदी करताना हा हल्लेखोर दिसलाय. पोलिसांकडून कबूतरखाना परिसरातील दुकानांचे सीसीटीव्ही सुद्धा तपासण्यात आलेले आहेत. पोलिसांकडून परिसरात चौकशी सुद्धा करण्यात आली आहे. या प्रकरणातली ही महत्त्वाची अपडेट म्हणावी लागेल. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी धनंजय दळवी आपल्या सोबत आहेत. धनंजय, खरं तर पोलीस वेगानं तपास करतात या प्रकरणातला. आता सध्याची माहिती मोठी अपडेट या प्रकरणातली म्हणावी लागेल. दादरच्या परिसरात आता हा आरोपी पाहायला मिळाला अशी माहिती मिळते. अधिकचे अपडेट्स.
गौरी, नक्कीच आपण जर पाहिलं तर मी सध्या त्याच दुकानाबाहेर आहे ज्या दुकानातून या हल्लेखोराने इयरफोन खरेदी केला होता आणि मी त्याच परिसरामध्ये सध्या आहे. हेच ते दुकान आहे आणि याच दुकानामधून या हल्लेखोराने इथून इयरफोन जो आहे तो विकत घेतलेला आहे. हे मोबाईल शॉप आहे जे दादर स्थानकाच्या परिसरामध्ये आहे आणि कबूतरखान्याच्या अगदी जवळ आहे आणि याच दुकानामध्ये तो आला होता. आणि या दुकानात जर आपण पाहिलं गौरी तर सीसीटीव्ही आपल्याला पाहायला मिळतात. याच सीसीटीव्हीच्या आधारे आता पोलीस पुढचा तपास करतायत. या सीसीटीव्ही मध्ये तो या दुकानात वावरताना पाहायला मिळाला. या दुकानातून त्याने इयरफोन खरेदी केलेला आहे. या दुकानात तो आला होता अशी माहिती जी आहे ती पोलिसांना मिळाली होती. या दादर मार्केटचे जे 400 ते 500 दुकानं आहेत या 400-500 दुकानांमध्ये असलेले सीसीटीव्ही हे सुद्धा पोलिसांकडून तपासण्यात आलेले आहे. आणि या तपासादरम्यान जर आपण पाहिलं तर मुंबई पोलिसांच्या हाती जे आहेत एक फुटेज लागले. या फुटेजमध्ये तो इयरफोन खरेदी करताना पाहायला मिळाला. आपण जर पाहिलं तर हे इयरफोनचे शॉप आहेत. इथे मोबाईल ॲक्सेसरीज ज्या आहेत त्या मिळतात आणि या मोबाईल ॲक्सेसरीज मिळतात. त्यामुळे या दुकानांच्या इथे असलेले जे इतर आहेत त्यांच्याशी पण आपण बातचीत करणार. काय सांगाल नेमकं काल पोलीस किती वाजता आले, किती वाजता इथे चौकशी केली, कशा पद्धतीची चौकशी झाली?
हे दुकान माझं नाही आहे, माझं ऑफिस आहे. ऑफिसमध्ये आलेले पोलीस लोक कॅमेरे चेक करून गेले.
अच्छा, किती वाजता पोलीस आले होते?
9, 9:30, 9:30.
9च्या दरम्यान. काय नेमकं त्यांच्या हाती लागलं? या दुकानातले सीसीटीव्ही त्यांनी घेतले?
चेक केले कॅमेरे फक्त त्यांनी.
या दुकानात होता तो काय करत होता नेमकं?
त्याने बोललं होतं की दिसलं म्हणून एअरफोन घेताना सकाळी.
अच्छा, किती वाजता तो इयरफोन घेत होता?
9.
सकाळी 9च्या दरम्यान.
हां.
आणि पोलीस काल किती वाजता आले?
9, 9, 9:30, रात्री रात्री.
संध्याकाळी, रात्री 9:30, रात्रीच्या दरम्यान आले. किती दुकानं आहेत आणि किती दुकानांची तपासणी केली?
सगळे चेक करत होते.
अच्छा, या संपूर्ण कबूतरखान्याच्या लाईन
जिथे जिथे CCTV आहेत दुकानांच्या बाहेर ते चेक करत होते.
चेक केले. काय त्यांनी घातलं होतं किंवा तोंडाला झाकलं वगैरे होतं का?
नाही, ते लोक चेक करत होते.
अच्छा, सीसीटीव्ही त्यांनी इथून घेऊन गेले.
ते काय दाखवलं नाही आम्हाला.
आणि
ते नाही माहिती, दुकानवाल्यांना माहिती आहे, पण त्याचे पण चेक करत होते.
तुमच्या ऑफिसमधला सीसीटीव्ही चेक केला, त्यामध्ये काय दिसलं का?
त्यात नाही काय दिसलं.
त्यात काही दिसलं नाही.
नाही.
इतर आजूबाजूच्या कशा काय?
याच्यात दिसलं वाटत होतं, असं बोलत होते की इयरफोन घेतला म्हणून.
तर गौरी, हे प्रत्यक्षदर्शी होते, यांचं इथे ऑफिस आहे, बाजूला कार्यालय आहे, त्यांच्या कार्यालयाचा सुद्धा सीसीटीव्ही हा चेक करण्यात आला होता. आणि हे दुकान आहे, मी दुकानाचं नाव जे आहे ते दाखवू इच्छितो. जर आपण पाहिलं तर हे इकरा मोबाईल ॲक्सेसरीजचं शॉप आहे. दादरच्या या स्थानकाबाहेर लक्ष्मी बिल्डिंग आहे आणि या जावळे रोडवर असलेलं हे कबूतरखान्याच्या जवळ आहे मोबाईल ॲक्सेसरीजचं दुकान. आणि याच दुकानातल्या सीसीटीव्हीच्या आधारे आता पुढचा तपास हे मुंबई पोलीस, बांद्रे पोलीस करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे अधिकची माहिती जी आहे ती आता पोलिसांना मिळालेली आहे. सीसीटीव्ही मध्ये तो या दुकानातून इयरफोन खरेदी करताना दिसलेला आहे. त्यामुळे आता त्या अनुषंगाने आता तपास जो आहे तो पुढचा पोलिसांमार्फत केला जातोय. त्याचा वावर जो आहे तो या दादरच्या मार्केटमध्ये, या दादर स्थानकाच्या बाहेरच्या परिसरामध्ये सकाळच्या दरम्यान 9-9:30च्या दरम्यान हा सकाळी त्याचा वावर दिसलेला आहे. त्यामुळे त्या आधारे आता पुढचा तपास हा पोलिसांकडून केला जातोय आणि तशा पद्धतीने आता आणखी सैफवर हा हल्ला करणारा व्यक्ती कोण आहे याचे धागेदोरे जे आहेत ते आता पोलिसांना मिळताना पाहायला मिळतात. त्यामुळे आणखी काही सीसीटीव्ही फुटेज किंवा आणखी काही माहिती ही पोलिसांना मिळाली का ते सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मात्र 48 तासांपेक्षा जास्तचा कालावधी झालेला आहे, अजून सुद्धा हा हल्लेखोर नेमका कोण आहे या सगळ्या संदर्भात कोणतीही माहिती ही मिळालेली नाहीये आणि त्या संदर्भात अधिकृत पोलिसांकडून कोणतीही माहिती दिलेली नाहीये.
बरोबर धनंजय, खरं तर नवनवीन माहिती या प्रकरणातली समोर येते.
कोणालाही अद्याप अटक करण्यात आलेली.
पोलीस नेमका कशा प्रकारे तपास करतात हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.